मित्रांनो, कौशल्य असलं तरी त्याला योग्य प्रशिक्षण मिळालं नाही तर रोजगाराची दारे उघडत नाहीत. याच समस्येवर उपाय म्हणून केंद्र सरकारने सुरू केलेली पंतप्रधान कौशल्य विकास योजना आता नव्या स्वरूपात अधिक व्यापक आणि संधीपूर्ण झालेली आहे. या योजनेद्वारे तरुणांना मोफत प्रशिक्षण, प्रमाणपत्र आणि रोजगारासाठी थेट मार्गदर्शन मिळणार आहे. PM कौशल्य विकास योजना ही केंद्र सरकारच्या स्किल इंडिया मिशन अंतर्गत सुरू करण्यात आलेली प्रमुख योजना आहे. या योजनेअंतर्गत देशातील 15 ते 45 वयोगटातील युवक युवतींना विविध व्यावसायिक कौशल्यांचे प्रशिक्षण दिले जाते. प्रशिक्षण पूर्ण केल्यानंतर शासकीय मान्यताप्राप्त प्रमाणपत्र दिलं जातं, जे विविध क्षेत्रातील नोकरी मिळवण्यासाठी उपयुक्त ठरतं. संपूर्ण बातमी तुम्ही लक्षपूर्वक ऐका. या योजनेचा सर्वात मोठा फायदा म्हणजे संपूर्ण प्रशिक्षण मोफत दिलं जातं. प्रशिक्षणासाठी कोणतीही फी आकारली जात नाही. प्रशिक्षण केंद्रावर विद्यार्थ्यांना आवश्यक ते साहित्य, उपकरणे व अभ्यासक्रम पूर्णपणे उपलब्ध करून दिलं जातं. याशिवाय काही प्रशिक्षणामध्ये विद्यार्थ्यांना स्टायपेंड किंवा प्रोत्साहन रक्कम देखील दिली जाते. या योजनेचा लाभ घेण्यासाठी अर्जदार भारतीय नागरिक असावा. त्याचे वय 15 वर्षे आवश्यक आहे. काही कोर्सेससाठी वयोमर्यादा 18 वर्षापासून सुरू होते. अर्जदाराने पूर्वी अशाच प्रकारचं प्रशिक्षण घेतलं नसेल हे तपासलंही जातं. शालेय शिक्षण, कौशल्य स्तर आणि गरजेनुसार नोंदणी प्रक्रिया पुढे नेली जाते. शैक्षणिक पात्रता कोर्सनुसार वेगळी असते. काही कोर्सेससाठी आठवी उत्तीर्ण असणं पुरेसं असतं, तर काहींसाठी 10वी 12वी उत्तीर्ण असणं आवश्यक आहे. प्रशिक्षण घेणाऱ्याला आधार कार्ड व बँक खातं असणं अनिवार्य आहे. योजनेअंतर्गत निर्माण, आरोग्यसेवा, सौंदर्य व कल्याण, माहिती तंत्रज्ञान, टेलिकॉम, पर्यटन व आदरातिथ्य, ऑटोमोबाईल, इलेक्ट्रॉनिक्स, खेडी आणि शेती आधारित कौशल्य यासारख्या विविध क्षेत्रांमध्ये प्रशिक्षण दिलं जातं. उद्योगांच्या मागणीवर आधारित कोर्सेस दिले जात असल्याने नोकरी मिळण्याची शक्यता अधिक असते. मित्रांनो, बातमी परत एकदा तुम्ही रिपीट याचा सर्वे करा, आपल्या फायद्याची आहे. चॅनेलला भेट देत जावा वेळोवेळी व सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.